श्री गुरुदेव दत्त। मागील भागात आपण कडगंची इथल्या श्री सायंदेव दत्त मंदिराचं दर्शन घेतलं आणि आता या भागामध्ये आपण Shri विजय जोशी काका यांनी दिलेल्या या स्थानाबद्दल माहिती आणि महती जाणून घेणार आहोत. तर हा भाग पूर्ण बघा, कारण तुम्हाला खूप सुंदर इथे माहिती मिळणार आहे. मंदिराचे संपर्क क्रमांक माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे.
नरसिंह सरस्वतींच्या सेवेत चार पट्ट शिष्य होते, सिद्धमुनी, नंदी, नरहरी आणि सायंदेव. सायंदेवांचं हे घर आणि सायन या घरामध्ये ते देवघर होतं त्यांचं. सायंदेव अठ्ठावीस वर्ष महाराजांच्या सेवेत होते. अठ्ठावीस वर्ष सेवा केल्यावर महाराजांनी त्यांना सांगितलं की तू आता घरी जा, संसार कर आणि पंधरा वर्षांनी मी गाणगापूरला येईन, गाणगापूरला मला भेटायला ये. सायंदेव म्हणाले पंधरा वर्षात मला तुमचा विसर पडेल. मग त्यांनी सांगितलं हात पुढं कर आणि ह्या ज्या आत्ता पेटीमध्ये तुम्ही आता दर्शन घेतलं, पाहिलं ना तुम्ही त्या पादुका, त्या त्या प्रकट केल्या आणि त्यांना दिल्या आणि त्यांना सांगितलं याची रोज पूजा करत जा, म्हणजे माझा विसर पडणार नाही. आणि मग पंधरा वर्षांनी सायंदेव त्यांच्या गाणगापूरला त्यांना भेटायला गेले महाराजांना, त्यांनी सांगितल्याप्रमाणे. तिथे गेल्यावर त्यांनी महाराजांवर एक कवन केलं. ते गुरुचरित्राच्या बेचाळीसाव्या अध्यायामध्ये आहे, कंडे निंदू उंडे निंदू काडनडी येते. हां, ते कवन ऐकून महाराज खुश झाले आणि महाराजांनी त्यांना आशीर्वाद दिला की तुझ्या सगळ्या पिढ्या माझ्या सेवेत राहतील आणि तुझ्या पिढीमध्ये माझं चरित्र लिहिलं जाईल. आता त्यांच्या पिढ्या म्हणजे सा सायंदेव, सायंदेवांचा मुलगा नागनाथ, नागनाथांचा मुलगा देवराय, देवरायांचा मुलगा गंगाधर आणि गंगाधरांचा मुलगा सरस्वती. सरस्वतींचं खरं नाव विष्णू. आता पाचवी पिढी जी विष्णू होते ते होते ब्रह्मचारी. बाकी चारही पिढ्यांनी म्हणी गुरुचरित्र लिहिलेलं, काही सेवा फक्त केली. आता विष्णूंना एक दिवशी गाणगापूरला दर्शनाला जायची इच्छा झाली म्हणून ते निघाले पाय चालत. साधारण दुपारच्या वेळेला बारा एकच्या दरम्यान कंटाळा म्हणून एका झाडाखाली बसले. बसल्यानंतर त्यांना बसली झोप लागली आणि झोप लागल्यानंतर स्वप्नामध्ये त्यांना एक साधू आले आणि त्या साधूंनी त्यांच्या कपाळावर भस्म लावलं. भस्म लावल्यावर ते दचकून जागे झाले. जागे झाले बघतात तर साधू कोण दिसत नव्हते, पण भस्म कपाळाला होतं. मग तसे ते पुढे चालत निघाले, विचार करत चालले होते की हे काय हा साधू जे कोण आहे ते कोण आहेत असं त्यांच्या डोक्यात विचार होता. मग थोडं अंतर गेल्यानंतर ते साधू प्रकट झाले आणि त्या सा साधूंनी त्यांना विचारलं, तू कसला विचार करतोयस? तर म्हणे मी हाच विचार करतोय की तुम्ही आत्ता माझ्या स्वप्नात आला होता, तुम्ही मला भस्म लावलं कपाळाला, तुम्ही दत्त महाराज आहात का? तर ते म्हणले मी दत्त महाराज नाही आहे, तू ज्या दत्तगुरूंच्या दर्शनाला चाललेला आहेस त्यांचा मी पट्टशिष्य सिद्धमुनी. सिद्धमुनी प्रकट झाले होते, कारण महाराजांनी सायंदेवांना आशीर्वाद दिला होता, तुझ्या पिढीमध्ये चरित्र लिहिलं जाईल माझं.
तर महाराजांचा आशीर्वाद खोटा ठरणार नाही ना, कारण ती शेवटची पिढी होती, त्याच्यापुढे ब्रह्मचारी होते ते, म्हणून सिद्धमुनी प्रकट झाले. सिद्धमुनींनी मग त्यांना महाराजांच्या लीला सांगितल्या, त्यांच्या चरित्र सांगितलं. ते इथं येऊन इथं आले त्यांच्याबरोबर, मग इथं त्यांनी चरित्र सांगितलं. पहिल्या दिवशी जेव्हा लिहायला घेतलं, संपूर्ण संध्याकाळपर्यंत लिहून झालं जेवढं लिहायचं होतं तेवढं, पोथी ठेवून दिली. दुसऱ्या दिवशी पुढचं लिहायला घेणार म्हणून ती पोथी काढली, त्याच्यावरचं सगळं गायब झालं होतं लिहिलेलं. मग सिद्धमुनीच्या लक्षात आलं की ह्यांनी सरस्वतीची उपासना केलेली नाही आहे म्हणून असं होतंय. मग त्यांनी महाराजांना साकडं घातलं की महाराज, मी ह्याचं नाव, मी तुमचं नाव ह्याला धारण करतो, हे चरित्र लिहून पूर्ण होऊ द्या. म्हणून मग त्यांचं विष्णू नाव काढून सरस्वती गंगाधर साखरे केलं. गंगाधर त्यांचे वडील, सरस्वती नाव ठेवलं, म्हणजे नरसिंह सरस्वती म्हणून सरस्वती. आता प्रत्येक अध्यायामध्ये कमीत कमी तीन चार वेळा तरी त्याचा उच् उच्चार येणार, असे त्रेपन्न अध्याय. त्याचा अपभ्रंश होऊ नये म्हणून सिद्धमुनींनी त्याच्यातला नामधारक लिहायला सांगितलं. म्हणून प्रत्येक ह्याच्यात आहे सिद्ध सांगे नामधारका, म्हणजे नाव धारण केलेला. हे विष्णू काढून सरस्वती ठेवलं म्हणून नामधारक, नामधारक. गुरुचरित्र लिहून झालं कंप्लीट. तर गुरुचरित्र लिहिलेलं दत्तांचे जेवढे ठिकाणं होते तिथल्या लोकांना माहिती झालं की हे गुरुचरित्र लिहिले गेलेले. जेव्हा कागदाचा शोध लागला त्यावेळेस त्या ठिकाणची लोकं आले, तिथनं ते गुरुचरित्र कॉपी करून नेलं त्यांनी, हाताने लिहून घेऊन गेले. आणि मग काही दिवसांनी, काही वर्षानंतर हैदराबादचं यवन राजा होता, तो आपली हिंदूंची देवळं, ब्राह्मणांची घरं, हिंदूंची घरं जाळपोळ करत येत होता आणि तो Gulbarga पर्यंत आला होता. आता सरस्वती गंगाधरांच्या लक्षात आलं की बाबा लोक तर आपल्याला कोणी साथ देणार नाही, कारण त्यांना ती वेड समजायची. आता आपले हे सगळं तो उद्ध्वस्त करून टाकेल. म्हणून मग त्यांनी काय केलं, त्याच्या करुणा पा त्या पादुका ज्या आहेत त्या पादुका त्या देवघरामध्ये एक कोनाडा होता, त्या कोनाड्यामध्ये लपवून ठेवल्या आणि त्याच्यापुढे दगड लावून ठेवला. आणि पादू हे आपलं चरित्र जे होतं गुरुचरित्र, ते आत्ता जी मूर्ती आहे स्थापन केलेली त्या जागेत खाली पुरून ठेवलं आणि ते निघून गेले इथनं. आता त्यांचं कुणी वंश नसल्यामुळं इथं कुणी बघायला नव्हतं, सगळा गाड्या वाड्याचा दुरावस्था झाली होती. मग दंडवते महाराजांना गुरुचरित्राचं अध्ययन करताना लक्षात आलं की अरे गुरुचरित्रामध्ये सायंदेवांचा एवढा उल्लेख आहे, त्यांच्या पाचव्या पिढीने गुरुचरित्र लिहिलेलं आहे इथं, आणि त्यांचं कुणी वंश नाही आहे. आता त्यां आणि गुरुचरित्रामध्ये त्याचा उल्लेख आहे, गावाचं नाव त्यांच्या कडगंची. म्हणून मग त्यांना इच्छा झाली की आपण कडगीला जाऊन हे सगळं पाहू काय आहे म्हणून. ते इथं आले पाहायला तर त्यांना वाईट वाटलं सगळं की सगळीकडे पडीक झालेला वाडा, दार उघडं त्याचं, आत लोक प्रातर्विधीला यायचे आणि सगळीकडे जळमट. त्यांना वाईट वाटलं की बाबा ह्या जागेची ही अवस्था म्हणजे काय, असं जर राहिलं तर पुढं मागं काय होईल, कुणीतरी त्याचा कब्जा घेईल आणि नष्ट करून टाकेल सगळं, म्हणजे ताब्यात घेतल्यावर काय स्वतःच्या याच्याकरता वापर करणार तो. आणि मग पुढच्या पिढीला सायंदेव कोण होते, कुठं होते काहीच कळणार नाही, फक्त गुरुचरित्राचा उल्लेख आहे तेवढाच. मग ते कडगंचीमध्ये कुठं त्यांचं काय होतं, त्यांना त्या गोष्टीची फार चिंता लागली. मग त्यांनी काय केलं, गावातले चार चार पाच लोक गोळा केले आणि मग हा वाडा साफ करायला घेतला. पहिल्यांदा साफ करायला घेतला आणि मग त्यांनी ते देवघरातलं जेव्हा कचरा काढत होते तर त्यातनं एक नाग निघाला आणि तो नाग त्या देवळीत गेला. तोपर्यंत ते उभा राहिले बघत, लोक पण उभा राहिले, काय कारण ते सिद्ध पुरुष होते ते. तर त्यांनी लोकांना सांगितलं शांत उभा राहा तुम्ही, काय आहे ते बघू आपण नंतर. तर त्यांनी ते जाऊ दिलं त्याला नागाला आतमध्ये. आत नाग गेल्यानंतर थोड्या वेळी उठले, तो दगड काढला तर आतमध्ये नाग नव्हता, त्या पादुका होत्या. मग त्यांनी सांगितलं की हे नागाला तेच सांगायचं होतं आपल्याला की इथं पादुका आहेत म्हणून. मग त्या पादुका घेऊन ते डोक्यावर घेऊन नाचायला लागले. म्हणजे लहान मुलाला एखादी आवडती वस्तू कधी मिळाली अचानक की तसं ते करायला लागले. ते लोक हसायला लागले त्यांच्याबरोबर की असं का करताय ते वेड्यासारखं. मग ते म्हणाले की ह्या साध्या सुध्या पादुका नाही आहेत, दत्तगुरूंनी सरस्वती नरसिंह सरस्वतींनी सायन देवांना पूजेकरता दिलेल्या पादुका आहेत आणि ह्या पादुकाच्या पादुकांचे त्यांच्या पाच पिढ्यांनी इथं पूजा केलेली आहे. अशा दिव्य पादुका पादुका आहेत आणि मला हेच शोधायचं होतं म्हणून मी धडपड करत होतो. मग त्यांनी त्या पादुका इथं ठेवून डागडुजी थोडी केली, देऊळ काम चालू केलं. आणि काम चालू केल्यानंतर त्यांनी एका माणसाच्या हातात, ब्राह्मणाच्या माणसाच्या हातात किल्ल्या दिल्या की तू त्याचे पूजा अर्चा बघत जा म्हणून. आता तो मी तुम्हाला शेवटी सांगतो तो कोण माणूस आहे तो. तर त्यांनी नंतर काय केलं की ट्रस्ट स्थापन केला दंडोते महाराजांनी आणि तो ब्राह्मण असल्यामुळे तो पूजा बिजा करत जाऊन त्याच्याकडे दिलं. तर त्यांनी नंतर काय केलं, त्याच्या ट्रस्टीमध्ये आप्पाजी पण होते, शिवशरणप्पा. आप्पाजी कायम पादुका घेऊन बाहेर फिरायचे लोकांना हे करायला, दर्शनाला किंवा माहिती सांगायला. आणि मग कडेचा उद्धार करायला पाहिजे, पैसे पाहिजेत, पैसे कुठनं येणार, लोकांना काहीच माहीत नाही, म्हणून मग ते देणगी वगैरे गोळा करायला फिरायचे. तर त्यांनी त्या त्या पिरियडमध्ये काय केलं की ही जागा घेतली स्वतःच्या नावावर करून. आणि ती केली कशी, तर त्या काळामध्ये काय झालं, तर जो ग्रामसेवक होता तो पहिला, तो खूप पैसे वगैरे खायचा, म्हणून त्याचं तो एक वर्ष त्याचं पद गेलं, दुसरा निवडून आला. आता दुसरा निवडून आल्यावर त्याला सगळं त्याची गुट्टलबाजी कळेल म्हणून त्यांनी ते रेकॉर्ड सगळं जाळून टाकलं आदल्या दिवशी. आणि मग ह्या दुसरा जो ग्रामसेवक आता आला होता त्याला तर काहीच पुरावे नाहीत ना, कुणाचे घरं काय आहे ते. मग त्यांनी कमिशनरला विचारलं, कमिशनर म्हणले आता तुम्ही एक काम करा, प्रत्येकाच्या घरी जा आणि आणि प्रत्येकाला विचारा की जागा तू किती वर्ष झाली राहतो, की तुझं नाव काय, आणि त्याच्या नावाला लावा. तर त्या माणसाने काय केलं, ही नावं स्वतःच्या नावाला लावून घेतली.
आता हे नंतर इथं पादुकांच्या दर्शनाला पुण्याचे दादा महाराज जोशी यायचे, ते पण सिद्धपुरुष होते, गणेशपेठेत राहणारे. जेव्हा त्यांना कळलं की इथं पादुका सापडल्यात म्हणून, तर दर शिवरात्रीला यायचे ते. आणि इथं आल्यानंतर ते देणगी द्यायचे. तर तो काय करायचा, देणगी घ्यायचा, पण त्यांनी समजा पाच हजार देणगी द्यायचे, ते पावती काय देत नव्हता. आणि तो गेल ते गेल्यानंतर पावती पुस्तकावर एक हजार देणगी लिहायचा. हा त्यांनी उद्योग चालू केला. आता ते आप्पाजी जे होते ते काय तिथनं पावती पुस्तकातनं लोकांचे पत्ते बघायचे, त्यावेळेस फोन नंबर नव्हते, पत्ता घ्यायचा आणि मग पुण्याला जायचं असेल तर मग ते पुण्याच्या लोकांचे पत्ते घ्यायचे, त्यांच्या घरी जायचं, तुम्ही येऊन गेला होतात, तुम्ही असे पादुका मी आणलेले आहेत, तर तुम्हाला काही शक्य असेल तर देणगी, अशा करता ते फिरायचे. ते नेमके ते दादा महाराज जोशींच्या घरी गेले. तर घरी गेल्यानंतर दादा महाराज जोशी म्हणून दार उघडलं, हे म्हणले की मी कडगंजीहून आलो आहे, मी तिथला मुख्य ट्रस्टी आहे, पादु तर पादुका घेऊन आलो आहे मी. दादा महाराज चिडले त्याच्यावर, त्यांना म्हणले की तू कोण ट्रस्टी? म्हणजे कुलकर्णी म्हणून ट्रस्टी आहे म्हणे, मी दरवर्षी तिथे येतो, तू असे काहीतरी खोटं नाव खोटं नाटं सांगून पैसे गोळा करू नकोस. ते काय बोलले परत निघून आले. नंतर एक पुढच्या वर दुसऱ्या वर्षी नेमके आप्पाजी इथं बसलेले होते, तो कुलकर्णी बाहेर होता. आणि नेमकं त्याच वेळेस ते दादा महाराज जोशी इथं आले दर्शनाला आणि नेहमीप्रमाणे आले आणि त्यांना पाहिल्यावर तो कुलकर्णी इथनं पळून गेला. का त्याच्या लक्षात आलं की आता सगळं काहीतरी उघड होणार म्हणून. आणि ते नेमकं तसंच झालं. ते कुलकर्णी ते दादा महाराज जोशी आत आले, आत आल्यावर बघतात तर इथं ते आप्पाजी बसलेले. त्यांना म्हणले तुम्ही कसे काय इथं? ते म्हणे मी तुम्हाला सांगितलं मी मुख्य ट्रस्टी आहे. नाही हो म्हणे, मला तो सांगतो असं आहे म्हणून. म्हणलं ठीक आहे. ते दा आप्पाजी म्हणले ते जाऊ द्या म्हणे, काय असेल ते दर्शनाला दर्शन घ्या, बघू आपण म्हणे काय असेल. दर्शन घेतल्यानंतर ती इथं आले आणि पाच हजार रुपये काढून दिले. ते पाच हजार रुपये द्यायचे प्रत्येक वेळेस आले. आणि दिल्यानंतर ती आप्पाजींनी पुस्तक काढलं आणि पावती लिहायला लागले. नाही नाही म्हणे मी दरवर्षी येतो पाच हजार देतो, मी काय पावती बिवती काय नाही कधी मला दिलेली नाही आहे म्हणे, पावतीची काय मला जरूर नाही. नाही नाही म्हणे तुम्ही दरवर्षी हजार रुपये देतात. अहो नाही म्हणे मी पाच हजार देतो. मग ते पावती पुस्तक पाहिल्यावर त्यांना दाखवल्यावर मग खरं गोष्टी कळल्या. मग त्याला बोलवून घेतलं, ट्रस्टींच्या समोर खरं करून घेतलं आणि मग ट्रस्टीने त्याला काढायचं ठरवलं होतं, पण आप्पाजी म्हणे त्यांना नका काढू ट्रस्टमधनं, राहू द्या तो, कारण तुम्ही काढलं तर आणखीन काहीतरी उलटे सुलटे उद्योग करेल. आणि मग तेव्हा ते कळलं की त्यांनी जागा स्वतःच्या नावावर केलेली. मग कोर्टात केस लावली आणि जिंकली केस आणि मग ट्रस्टीच्या नावावर परत मिळाली ही जागा. आणि मग तेव्हापासून त्याला इथे येणं बंद केलं, त्याला ट्रस्टमध्ये ठेवलं. त्याला फक्त सांगितलं वर्षातनं एकदा दहीहंडीच्या वेळेस तुला इथं प्रवेश, त्यावेळेस तू काय इथं पूजा करायची यायचं ते ये, नैवेद्य दाखव, सगळं कर, पण इतर वेळेस यायचं नाही. आणि मग तो बंद केलं त्याला यायचं.
ते मागे घर आहे तेच आहे
आणि मग आप्पाजीने मग ह्याचं पुढं काम सुरुवात केली. आता पादुका ठेवून देऊळ यांनी दंडवते महाराजांनी चालू केलं होतं. मग आप्पाजी आपलं गावोगावी फिरायचं, जशी देणगी मिळेल तसं आपलं काम चालू करायचं. एक दिवशी असं झालं की त्या दिवशी मजुरांना पंचवीस हजार रुपये पगार द्यायचा होता. आप्पाजींकडे त्या दिवशी काहीच पैसे नव्हते, इथं बसलेले होते, ते काम चालू होतं त्यामुळे बाहेर फिरत नव्हते. आता काय करायचं विचारात असताना बारा साडेबाराच्या दरम्यान ते उठले. आता म्हणले काय दुसरा इलाज नाही, उठले आणि पादुकांच्या समोर उभं राहिले आणि म्हणले, महाराज मी बाहेर फिरलो तर पैसे गोळा होतात आणि बाहेर फिरलो तर इथलं काम होत नाही. आता हे काम होण्याकरता मी इथं थांबतोय, त्याच्यामुळे पैसे गोळा झाले नाहीत. आज मला संध्याकाळी सहा वाजता पंचवीस हजार रुपये पगार द्यायचा आहे लोकांचा. आता मी तुम्हाला एक हे करतो की आव्हान करतो, तुम्ही बाहेर फिरून पैसे गोळा करा, मी काम बघतो, नाहीतर मी बाहेर जातो, तुम्ही कामाकडे लक्ष द्या. आणि ह्याचा निर्णय मला संध्याकाळी पाच वाजेपर्यंत पाहिजे आणि हा निर्णय जर मिळाला तर मी हे पुढं काम करू शकेन, नाही तर मी करणार नाही. एवढं बोलले आणि ते येऊन बसले. दुपारी तीन वाजता एक गाणगापूरहून एक माणूस आला, त्याच्यावर दोन तीन माणसं होती. आला ते म्हणून म्हणला, इथं मुख्य ट्रस्टी कोण आहेत? आप्पा आप्पाजी. तर ते इथंच बसले होते. ते म्हणले मीच आहे. का हो? म्हणे पावती पुस्तक द्या. दिलं त्यांना पावती पुस्तक. मी मुंबईहून आलो आहे म्हणे. ठीक आहे, पावती पुस्तक दिलं. त्यांनी पावती पुस्तकावर लिहायला सुरुवात केली, कारण आप्पाजी लिहित त्यांना येत नाही हिंदीमध्ये काही, कानडी आणि बोलता येतं, हिंदी लिहिता येत नाही. मग त्याला दिल्यानंतर तो नाव बिव सगळं लिहिलं आणि पैसे लिहायच्या वेळी तो थांबला. थांबल्या आणि खिशात हात घालून पैसे मोजायला लागला. तर आप्पाजी म्हणले, काय तुम्ही कसला विचार करताय, काय झालं? तर नाही म्हणे पैसे थोडे कमी आहेत. कुठनं आले तुम्ही? म्हणे मुंबईहून. मग थोडे कमी आहेत तर तुम्ही सगळे पैसे देऊन तुम्हाला मुंबईपर्यंत जायचं आहे परत? नाही म्हणे माझे पैसे आहेत गाणगापूरमध्ये रूमवर आहेत. मग म्हणे मग एवढं काय आहेत ते द्या म्हणे. तसं नाही म्हणे, मला पंचवीस हजार द्यायचे. तर म्हणे का मग पंचवीसच का द्यायचे? तर ते म्हणाले की मी गाणगापूरला आत्ता पा पादुकांचं दर्शन डोळे बंद करून दर्शन घेत होतो, तेव्हा माझ्या कानामध्ये जोरात आवाज आला की आत्ताच्या आत्ता कडगंचीला जा आणि पंचवीस हजार दे. आता ही महाराजांची आज्ञा झाली म्हणून मी इथपर्यंत आलो आहे आणि मी त्या क्षणाला तिथनं निघालो, मी खिशात पाहिलं नाही किती पैसे आहेत ते. मग म्हणे तुम्ही आता एक काम करा ना, मग आता गाणगापूरला जा, रूमवर आहेत म्हणता तुम्ही पैसे, तर घेऊन या. नाही म्हणे महाराजांची आज्ञा आहे की पंचवीस हजार देऊन ये. आता मी जर असं परत गेलो पैसे आणायला तर महाराजांची आज्ञा मोडल्यासारखं झालं ना. मग त्यांच्यावरचे दोघं तिघजण होते ते, मग त्यांनी म्हणले की आम्ही यांच्याकडे आहेत बघतो. मग दोघा तिघांनी पैसे गोळा केले, त्यांच्याकडे तेवीस हजार होते, ते त्यांच्याकडे दोन हजार घेऊन पंचवीस हजार ही पावती पाडली. तेव्हापासून तो माणूस दरवर्षी इथं काही ना काहीतरी करतो. आता मागच्या वर ह्या वर्षी त्यांनी हे संपूर्ण हे पेंटिंगचं काम केलेलं आहे त्याच्या मुलांनी. आता ते नाही आहेत व्यक्ती. म्हणजे अशा बऱ्याच इथं प्रचिती आलेल्या आहेत. आणि गुरुचरित्र आता त्यांनी काय लिहिलेलं आहे तिथं की हां पुढचं महत्त्वाचं सांगायचं झालं, गुरुचरित्राची पोथी इथं पुरून ठेवली होती आणि ती निघून गेले. आता आप्पाजींना वाटलं की आता एवढं सगळं पाहिलं आपण, पादुका मिळाल्या आहेत पण गुरुचरित्राची पोथी कुठं सापडली नाही आहे.
ही किती सालची गोष्ट आहे?
हां,
ही किती सालची गोष्ट आहे?
पंच्याण्णव.
एकोणीसशे पंच्याण्णव.
हो, ते विचार करत होते काय आता कुठं तर दिसत तर नाही आहे. मग जेव्हा इथं पाया इथं ह्याच्यात देवघरामध्ये जेव्हा खांदत होते खाली, तर एक दहा बारा फूट खाली गेल्यानंतर तिथनं सुगंधित भस्म निघालं आणि त्या भस्माचा सुगंध जवळजवळ एक शंभर मीटरपर्यंत पसरला आणि लोक इथं पळत बघायला आले की कसला हा सुगंध आहे म्हणून, कारण भस्म कधी सुगंधित नसतं. आणि मग ते आप्पाजी म्हणले काय म्हणून तिथं बघायला गेले, लोक पण घाबरले काम करणारे. तर आप्पाजींनी मग पुण्याचे दादा महाराज जोशी जे इथे यायचे ते सिद्धपुरुषच होते ते, तर त्यांना बोलवलं. मग त्यांनी त्या देवघरात जाऊन बसले ध्यानच लावून आणि ध्यान लावून पाहिलं तर ते म्हणले जिथं आत्ता भस्म निघाले त्या जागेमध्ये तांब्याच्या पेटीमध्ये लाल कापडामध्ये गुंडाळलेली गुरुचरित्राची पोथी आहे आणि त्याच्यावर महाराज जेव्हा निजगमनाला गेले त्यावेळेस ते शेवंतीचे चार फुलं प्रसाद पुष्प पाठवले चौघांना, त्यातलं सायंदेवांचं पुष्प त्याच्यावर आहे. हो, आणि ते इतकं आता ते वेदतुल्य आहे गुरुचरित्र, तर त्याचं तेज इतकं असेल की ते समजा बाहेर जर निघालं तर तुम्हाला ते बघवणार नाही ते तेज, आणि डोळे जातील लोकांचे म्हणे. आणि त्याच्यावर एक नाग आहे संरक्षणाला, तर तुम्ही काढायचा प्रयत्न करू नका, ते आहे याची प्रचिती म्हणून भस्म निघालंय, सुगंधित भस्म. तर तुम्ही आता हे असंच काम थांबवा, जेव्हा प्रकट व्हायची असेल किंवा काय असेल तेव्हा कळेल, त्यावेळेस निघेल, तर आता त्याची परीक्षा घेऊ नका. आणि पादुका ठेवून देऊळ बांधा. मग आप्पाजींनी ते पादुका ठेवून देऊळ बांधलं. आणि एक दोन वर्षांनी त्यांची इच्छा होती की नुसतं पादुकांचं देऊळ कशाला, दत्त महाराजांची मूर्ती पाहिजे. आता मूर्ती त्यांना अशी इच्छा होती की सर्वसाधारण सगळीकडे असतात अशी बनवून घ्यायची नाही, काहीतरी जरा व्यवस्थित वेगळी असावी म्हणून मग ते शोधत होते. तर त्यांना कुठेतरी असं चित्र एक सापडलं आणि त्या चित्र त्यांना आवडलं. त्या चित्रामध्ये दत्त महाराज असेच दगडावर बसलेले आहेत, पाठीमागे जंगल आहे, ते खूप आवडलं. मग ते बरेच पाच सहा कारागिरांकडे गेले तर कुणी तयार होईना. त्यातला गदगचा कारागीर एक तयार झाला मूर्ती करून द्यायला, पण तो म्हणला की मी मूर्ती करून देईन तुम्हाला, पण माझी एक अट आहे. म्हणे काय? मी जोपर्यंत तुम्हाला सांगत नाही किंवा फोन करत नाही तोपर्यंत तुम्ही मूर्ती मला यायचं नाही विचारायला. ठीक आहे म्हणले, काय साधी अट आहे, काय विशेष नाही आहे. तो पैसे घेतले गेला. चार महिने गेले, पाच काही महिने गेले, त्याचा फोन नाही काही नाही. आप्पाजी बघायला गेले तर तो म्हणला मी तुम्हाला सांगितलं होतं तुम्ही येऊ नका म्हणून, तुम्ही आता जा म्हणे, मी ती मूर्ती झाली की सांगतो. मग दोन वर्षांनी त्याचा फोन आला, मूर्ती तयारी येऊन घेऊन जा. आप्पाजी बघायला गेले. बघायला गेल्यावर पाहिल्यानंतर खुश झाले. ते म्हणले की त्याला म्हणले खरोखर म्हणे तू माझ्या मनासारखी मूर्ती बनवली आहे. तो तो म्हणला आप्पाजी तुम्ही चुकीचं बोलताय. म्हणे काय? तर म्हणे ही मूर्ती मी तुम्ही म्हणला ना तुम्ही बनवली, तू बनवलीस, तर मी बनवलेली नाही आहे म्हणे, दत्तगुरूंनी बनवली. हात माझे होते आणि दत्तगुरू काम करत होते. तुम्ही जसं म्हणता आप्पाजी नेहमी लोकां लोकांनी म्हणले ना की लोकांना म्हणतात मी नाही करत हे, दत्तगुरू माझ्या खांद्यावर बसले तर मला पळवतात सगळीकडं. तसं आहे म्हणे, ही मी नाही केलेली मूर्ती, मी माझ्या आयुष्यातली पहिली आणि शेवटची, आता याच्यानंतर मी मूर्ती करणार नाही आणि होणार पण नाही माझ्या हातनं अशी मूर्ती.
आणि मग त्यांनी आता तो अजूनही गदगला आहे, त्याची मुलं काम करतात पण तो करत नाही आता काम ते. मग ती मूर्ती इथं आली आणि ह्या मूर्तीचं तुम्ही एक पाहिलं असेल, लक्षात आलं का नाही मला माहीत नाही, बहुतेक सगळ्या दत्तगुरूंच्या मूर्तीच्या पाठीमागं जी गाय असती ती गु दत्तगुरूंच्या डाव्या हात बाजूला असते, तोंड, गाईचं तोंड. ह्या मूर्तीच्या उजव्या, दत्तगुरूंच्या उजव्या हाताला तोंड आहे बघा.
अच्छा, त्याचं काय रहस्य?
<laughs> माहिती ते रहस्य मला काही माहिती नाही, पण हे वेगळी आहे. हे बघा आता समोर कोण फोटो आहे दत्तगुरूंचा आहे,
हा, बरोबर.
या बाजूला तोंड आहे गाईचं, बरोबर आहे. आणि हिचं तोंड कोणीकडे बघा, इकडे आहे.
काय म्हणजे पृथ्वी.
हो. आता आणि तुम्ही मूर्ती पाहिली की म्हणजे तो जे म्हणतो ना तो कारागीर की हे मी करील नाही, त्याची जाणीव कशी होती बघा. त्या मूर्तीकडे पाहिले की असं वाटत नाही की की छन्नी हातोडीने ठोकून बनवलेली मूर्ती आहे म्हणून. असं वाटतं की आपण गणपती कसे साच्यात बनवले असतात बघा, इतके सु म्हणजे प्लेन सुबक असे. त्याची त्या आता दत्तगुरूंची जीवनी बघा तुम्ही जवळ, आता हे पोटत जाऊ द्या, समोर जाऊन बघा, असं बघत राहावं वाटतं. इतकी ना सुंदर नाजूक अशी लहान मुलाची कशी जीवनी असते तशी बघा. आणि त्या मूर्तीमध्ये तुम्हाला कुठंही अशी चूक काढायला जागा नाही किंवा इथं असं हे बरोबर नाही जमलं म्हणून. आणि इतक्या लोकांचे अनुभव आहेत मला इथं. आता मी मी आहे पुण्याचा, मी इथला कुणीही नाही आहे, मी तुमच्यासारखा दत्त भक्त आहे. मी दर महिन्या इथं पारायणाला येतो. म्हणून मग मला त्यांनी सांगितले की तुम्ही सात दिवस पारायण करता तर तुम्हाला इथं सात दिवस आठ दिवस राहत जा, लोकांची सेवा करा, इथं पूजा अर्चा करा, अभिषेक करा, लोकांचे पावते असतात त्याचे संकल्प सोडून. तर मग म्हटलं आता सेवा फुकट मिळते, कोण सोडणार आहे, तसं मी येतो इथं. त्याच्यामुळे मला पहिल्या वेळेस मी आलो पारायणाला तेव्हापासून मला सा पहिल्या वेळेस माझी इच्छा होती की इथं लिहिलेलं मी इथं पारायण करायचं. मग त्याच्यानंतर मी बा आप्पाजींना विचारलं, मग ते येत जा म्हणे दर महिन्याला. म्हणजे अशी इथं आलं, एकदा आलं की माणसाला वारंवार यायची इच्छा होती. आणि नॉर्मली बघा तुम्ही, आपण दे कुठल्याही देवळात गेलो की दर्शन घेतो, प्रसाद घेतो आणि लगेच लगेच म्हणजे निघतो, असं फार वेळ काय दोन मिनटं बसतो. पण इथं आलं की माणसाला लगेच निघायची इच्छाच होत नाही. आणि मी इत्ता पण आत्तापर्यंत एवढे भक्त पाहिले की थोडेफार असतील सोडून द्या, पण नव्याण्णव टक्के लोक दर्शन घेतल्यानंतर एवढं सगळं सांगितलं परत उठून जातात, एकदा परत जाऊन बघून येऊ का आम्ही, परत दर्शन घेऊ का, हे असं सारखं इच्छा होती यावं बघावं, असं तिथं बघत राहावं. आणि मूर्ती तिथं सुद्धा आज मी पाहिलं ना की किती गर्दी असली की एक दोन मिनटं थांबव, दोन मिनटं थांबव असं करतात. म्हणजे इतकं ह्या स्थानाला म्हणजे पावित्र्य आहे. आणि दुसरं इथं काय केलं आहे की आप्पाजींनी सांगून ठेवलं आहे सगळ्यांना की कुठल्याही भक्ताला कुठली पावती भाडा म्हणायचं नाही, पैसे मागायचे नाही, कमर्शियल काही करायचं नाही. त्याच्यामुळे इथं कुठेही दुकान टाकू दिलेलं नाही. तुम्हाला दिसणार नाही, बरेच लोक म्हणते आम्ही इथं फुलाचं दुकान टाकतो इथं.
आप्पाजी म्हणले कमर्शियल झाली की त्याचं पावित्र्य संपलं. आपल्याला पावित्र्य टिकवायचे, दत्त देवाला काही लागत नाही.
हं.
तुम्ही खा शुद्ध अंतःकरणाने मनापासून नमस्कार केला की तो देवाला पोचतो, बाकी काही लागत नाही. हे फक्त आपण आपल्या मनाला समाधान म्हणून आपण करतो. तर बाकी कुणालाही पावत्या फाडा म्हणायचं नाही, देणगी द्या म्हणायचं नाही. हे पुस्तकंसुद्धा आम्ही पूर्वी काही ठेवत नव्हतो, काहीच नव्हतं. पण लोक मागायला लागले म्हणून मग आता चौदावा अध्याय यांचं सायंदेवांचं चरित्र आणि इथलं माहितीचं हे ठेवले. हे सुद्धा आम्ही कुणाला म्हणत नाही आहे घ्या म्हणून. कुणी म्हणलं विचारलं तर देतो, बाकी त्यांनी स्ट्रिक्ट वॉर्निंग दिली कुणालाही काही मागायचं नाही. आणि न मागता आजपर्यंत आप्पाजींनी तर जवळ सात ते आठ कोटीचं काम केलेलं आहे. इथं द भक्तनिवास बांधलेला आहे. खोल्या कमी आहेत, पाच सात खोल्या आहेत, पण इथं सगळं राहण्याची, जेवण खाण, नाश्ता सगळ्याची निःशुल्क निःशुल्क सेवा आहे. कशालाही पैसे घेतले जात नाही. म्हणजे तुम्हाला एका दिवशी इथं राहायचं असेल, प्रसाद घ्यायचा असेल तरी तुम्ही इथं येऊ शकतात. दुसरी गोष्ट, ह्या देवस्थानामध्ये देवळामध्ये तुम्ही रात्री एक वाजता जरी आला आणि तिकडचं दार वाजवलं की आम्हाला, आम्ही जाता आता आलोय पण आम्हाला थांबायचं नाही, फक्त दर्शन घ्यायचं आहे, तरी देऊळ उघडून देतो आम्ही.
वंडरफुल.
म्हणजे टायमिंग नाही आहे. बाकीच्या देवस्थानच्या ठिकाणी बघा बोर्ड लावलेला असतो एक ते चार बंद किंवा असं काहीतरी टायमिंग असतं. इथं तुम्ही कुठल्याही वेळेला, दुपारच्या वेळेला समजा आता मी मी आहे इथं, आता मी समजा जेवायला म्हणून गेलो तर तिथे सी सी टी व्हीमध्ये दिसतं, म्हणजे फक्त हे त्याला कुलूप लावतो आम्ही, हे दार लुटून घेतो. लोक दार उघडून आत येतात, बसतात, बसले की दिसतं सी सी टी व्ही, तिथनं लगेच कोणीतरी येतं, तुम्हाला दार उघडून दर्शन देणार. म्हणजे इथं कशालाही म्हणजे अधिकारी कुणी नाही. आप्पाजीचं म्हणे अधिकारी तो आहे, बाकी कुणीही अधिकारी नाही. इथं पारायणाची सोय आहे.
आणि मागे आम्हाला जे पत्र आता जाऊन आलो ते ती गुरुचरित्र आहे काय आहे?
आता गुरुचरित्राच्या एक्कावन्नाव्या अध्यायामध्ये असं लिहिलेलं आहे, कुणी वाचलं असेल तर बघा लक्षात येईल की गुरुचरित्राचे जो लेखन करेल त्याला सिद्धी प्राप्त होईल असं अध्याय त्या अध्यायामध्ये आहे. तर त्यामुळे जुन्या काळातल्या लोकांनी, बऱ्याचशा लोकांनी गुरुचरित्र लिखाण केलेले आहे. आता असे आमच्याकडे चार पोथ्या आहेत, त्यातले दोन पोथ्या सोलापूरच्या एका बाईंनी दिलेल्या आहेत. त्यांच्या घरात आता पुढं पुरुष कुणी नाही आहे, त्यांच्या घरात पूर्वजांनी कुणीतरी लिहिलेल्या त्या पोथ्या होत्या, पण त्या म्हणल्या की आता पुढे सांभाळायला आमच्याकडं कुणी नाही आहे, तर तुम्ही तुमच्याकडे ठेवा आणि म्हणजे दत्ताचं ठिकाण आहे तर तुम्ही जतन करा. तर ते आमच्याकडे आहेत, लॅमिनेट करून ठेवलेले आहेत, पण आम्ही कुणाला सांगत नाही की ह्या आता तशी ती पोथी आहे. कसं होतं तुम्हाला बाकी काही माहीत नाही आहे. आता ती जर मी दाखवली, पिवळा पडलेला कागद असतो, जीर्ण झालेला कागद, हे दोन तीनशे वर्षाच्या पूर्वीचा कागद म्हणजे जीर्ण झालेला असतो, त्याच्यात हाताने लिहिलेलं आहे, तुम्हाला त्याचं अक्षर माहिती आहे का कोणाचं काही माहिती नाही, पण हाताने लिहिलं जीर्ण कागद आहे म्हणजे लोकांना विश्वास बसतो, अरे हा हे हस्तलिखित आहे बरं का.
हां. हां. हं.
मुळात म्हणजे ज्यावेळेस गुरुचरित्र लिहिलं त्यावेळेस कागदच नव्हता, कागदाचा शोधच लागलेला नव्हता, ते भोजपत्रावर लिहिलेलं होतं.
हां.
आता तो जो माणूस दाखवतो त्याला ती इथनं हाकलल्यापासून त्यांनी तो उद्योग चालू केला आहे.
अच्छा, अच्छा.
आता तो सांगतो त्यांनी ती हां
भोजपत्रावर पर्यंत.
पत्रावर आहे पा- पातळ झाडाच्या लाकडात.
हां, आणि हां साल असते. भोजपत्राचं झाड भारतात आता एकच शिल्लक आहे. त्याचं साल म्हणजे झाडाची साल निघते ती. बाकीच्या झाडाची साल काढली तर झाड मरतं, पण ह्याची साल आपोआप निघती, पण ती परत येत राहते त्याला साल ती.
हां.
आता त्यांनी दुसरं एक तिथं लिहिलं आहे की आम्ही सायंदेवांची सतरावी पिढी आहे. हे सुद्धा लोक विचार करत नाहीत. सायंदेवांचं आडनाव साखरे, त्याचं <laughs> त्यांचं
साखरे मला आलेलं आहे.
त्यांचं वंश नाही.
आडनाव कुलकर्णी.
अच्छा.
बर, तिसरी गोष्ट, तो म्हणतो मी सतरावी पिढी आहे. आपण एक गृहीत धरू कुलकर्णी हे व्यवसायामुळं नाव मिळालेलं असतं, म्हणजे कुलकर्णी हे नाव ॲक्च्युली आडनाव पद आहे ते, मग तसं मिळालं असं आपण समजू.
पद आहे.
मग सतरा वर्ष, सतरावी पिढी झाली तुझी, सत्तावी पि सतरा पिढ्या होईपर्यंत हे आगंतरी का झाली होती याची? मग तू सांभाळ जतन का नाही केलं हे? आता समजा मी आहे, मला जर पुढं मुलगा असेल तर माझं घर ठाकठीक राहील का नाही?
हम्म.
पडीक केव्हा होईल माझ्या घराचं बघायला कोणी नसल्यावर?
बरोबर.
अशी ती परिस्थिती आहे.
आणि इकडे
का सायंदेवांच्या जर वंशामधला असेल तर अशा परिस्थितीत राहील का तो माणूस? अशा गोष्टी करेल का? साधी गोष्ट आहे. पण आता काय आम्हाला त्याची आता तुम्ही विचारलं म्हणून मी सांगितलं, नाही तर आम्हाला काय त्याच्याशी घेणे ज्याचं त्याच्याबरोबर आपल्याला काय करायचं त्याच्याशी.
स्वतः महाराज पण बघतायत ते.
आणि जे ग महाराज जेव्हा वेळ आली की त्यांची म्हणतात ना ते त्यांच्या काठी काठीमध्ये आवाज नसतो, तसं ते एका दिवशी देतात ते बघतं सगळं बघ, सगळ्यांचं सगळं बघत असतात.
हा, ते बघतायत नियोजित वेळेत आणि ते दुर्लक्ष
फक्त आपल्याला माहिती आपल्याला कळत नाही, आपल्याला वाटतं आपण करतो कोणी बघत नाहीये, पण तो सगळं बघत असतो.
असं. महाराज, आपलं नाव सांगा.
<laughs> विजय जोशी, विजय जोशी, विजय जोशी.
बरं, आपण कुठून आलात आणि?
मी पुण्याला राहतो, पुण्याला रामबाग कॉलनीत राहतो मी, कोथरूडला, पौड रोडला.
हां हां.
मी इथं पार पूर्वी इथं फ्री अस मी तर पारण्याला येतो पूर्वी पहिल्यांदा.
Sakhi sunayana यूट्यूब चॅनलच्या दर्शकांनी घरी राहून या Shri क्षेत्र गाणगापूर यात्रेचा अनुभव घेतला. सर्वात प्रथम आपण दर्शन घेतलं निर्गुण पादुका मंदिराचं. तिथे जाऊन श्री गुरूंच्या दर्शनाने आपण खूप प्रसन्न झालोच, त्याचबरोबर संध्याकाळचा पालखी सोहळा आपण अनुभवला. भीमा अमरच्या नद्यांचं संगम तीर्थ पाहिलं. तिथल्या कल्पवृक्ष मंदिरामध्ये जाऊन आपण दर्शन घेतलं. दूरहून येणारे अनेक भाविक सज्जन येथे येऊन गुरुचरित्राचं पारायण कसं करतात याचा आपण अनुभव घेतला आणि मग भस्माचा डोंगर पाहिला. तिथून मग आपण आलो कल्लेश्वर मंदिरामध्ये. कल्लेश्वर मंदिरात दर्शन घेताच आपली ही यात्रा सफळ संपूर्ण झाली.
आपण अष्टतीर्थांची देखील माहिती घेतली. हे सर्व भाग जर तुमचे पाहायचे राहिले असतील तर माझ्या चॅनलच्या मेन पेजवर येऊन तिथे प्लेलिस्टमध्ये गाणगापूर दर्शन यात्रा या अल्बममधून हे सर्व भाग तुम्ही परत पाहू शकता. तर तुम्हाला प्रत्यक्ष दर्शन देण्याचा माझा हा प्रयत्न कसा वाटला याबद्दल तुम्ही प्रतिक्रिया नक्की द्या. Sakhi sunayana चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मला तुमचा एक सबस्क्राईब लाख मोलाची मदत करतंय. आणि ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले त्या सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. असंच माझ्यासोबत कायम राहा, असंच तुमचं प्रेम देत राहा, कारण आता यापुढील भाग येणार आहेत अक्कलकोटमधले. अक्कलकोट स्थळ दर्शन करण्यासाठी Sakhi sunayana चॅनलसोबत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि कायम माझ्यासोबत राहा माझ्या या सुंदरच्या प्रवासात. ओम श्री गुरुदेव दत्त. Shri स्वामी समर्थ.